धम्मप्रिय राजा सम्राट अशोक आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन. गेल्या 3 दिवसापासून उदगीरमध्ये ज्यांच्या मेहनतीतून या ठिकाणी आंदोलन चालू आहे ते बाबासाहेबजी सूर्यवंशी आणि त्यांच्यासोबत जे गेल्या 3 दिवसापासून सातत्याने या ठिकाणी या आंदोलनामध्ये अगदी दिवसभराचा वेळ देऊन सहभागी होत आहेत त्या सर्व उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, जसं उदगीरमध्ये आंदोलन चालू आहे तसंच जवळपास देशभरामध्ये आहे. केवळ देशभरामध्ये नाही तर संपूर्ण विश्वामध्ये अनेक राष्ट्रामध्ये आता हे आंदोलन चालू झालेलं आहे. अमेरिकेमध्ये चालू आहे, इंग्लंडमध्ये चालू आहे, अनेक देशामध्ये हे आंदोलन चालू झालेलं आहे. तर आता हे आंदोलन काय आहे या ठिकाणी लिहिलेलं आहे. ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना, म्हणजे त्यांचं अगोदरचं नाव सिद्धार्थ गौतम, पण त्यांना ज्यावेळेस बौद्ध म्हणून ही ओळख मिळाली, म्हणजे ती जागा बुद्ध का झाले ते, तर त्यांनी जगामध्ये दुःख आहे, दुःखाला कारण आहे आणि त्याच्यावर उपाय आहे, मग तो उपाय काय आहे त्याचा मार्ग शोधून काढला, म्हणजे दुःख नष्ट करण्याचा मार्ग शोधून काढला. ते जगातले पहिले शास्त्रज्ञ आहेत की ज्यांनी दुःखाची कारणं शोधली माणसांच्या आणि त्याच्यावर उपाय सांगितला. उपाय काय म्हणजे औषधी सांगितलं, ते औषध म्हणजे त्यांनी दिलेला धम्म आहे, दुसरं तिसरं काही नाही. आणि म्हणून त्याचा शोध ज्या ठिकाणी लावला ते ठिकाण होतं बुद्धगया. आज आपण ज्याला बुद्धगया म्हणतो, तर गया या ठिकाणी ज्या वृक्षाच्या खाली त्यांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं ते वृक्ष होता पिंपळ वृक्ष, त्याला आपण बोधी वृक्ष म्हणतो. तर ते बोधी वृक्षाच्या खाली त्यांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं. हे जगामध्ये पहिल्यांदा झालं. माणसाच्या दुःखाचं औषध सापडलं आणि ते औषध तथागतांनी शोधून काढलं आणि म्हणून त्यांना बुद्ध म्हणतो आपण. म्हणजे एवढी मोठी घटना जगामधली जी पहिल्यांदा ज्या ठिकाणी घडली, अशा या पवित्र ठिकाणी सम्राट अशोकाने बुद्धाच्या नंतर इसवी सन पूर्व म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोक ज्या ज्या ठिकाणी तथागत बुद्ध गेलेले आहेत त्या त्या ठिकाणी सम्राट अशोकाने भेटी दिलेल्या आहेत. म्हणजे जिथं सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला तिथं त्यांनी भेट दिली लुंबिनीमध्ये. मग त्याची आठवण म्हणून ते पुन्हा इतिहास अजरामर राहायला पाहिजे, लोकांना कळायला पाहिजे, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी एक स्तंभ उभा केला लुंबिनीला. त्याच्यानंतर बुद्धगयेला म्हणजे जिथं दिव्यज्ञान प्राप्त झालं त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी तिथे एक विहार उभं केलं छोटंसं. म्हणजे ही आठवण येणाऱ्या पिढीला असली पाहिजे, कारण का सम्राट अशोकाने पहिल्यांदा इतिहास लिखित स्वरूपामध्ये मांडण्याचं काम केलेलं आहे आणि ते पहिल्यांदा शिलालेख म्हणजे दगडावरती त्यांनी लिहायचं काम केलेलं आहे. आणि मग जिथं जिथं हे झालं, सारनाथला त्यांनी तिथं उभं केलं, म्हणजे जिथं कुशीनाराला केलं, जे ज्या ठिकाणी बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं, असं सर्व ठिकाणी अशोकाने आपला इतिहास घडवण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी ओळख निर्माण करण्याचं काम केलं आहे. परंतु तेव्हापासूनच ज्यावेळेस सम्राट अशोकाने त्या विहाराची निर्मिती केली, ज्या बोधिवृक्षाखाली तथागतांना दिव्यज्ञान प्राप्त झालं, ते वृक्ष नष्ट करण्याचा तिथून सुरुवात झालेली आहे. आणि पहिल्यांदा तो वृक्ष नष्ट करण्याचं काम, वृक्ष तोडून काढण्याचं काम सम्राट अशोकाच्या पत्नीनंच केलेलं आहे. पहिल्यांदा तिचं नाव आहे, बघा, तिचं नाव आहे तिष्यरक्षिता, सम्राट अशोकाच्या पत्नीचं. कारण का तिला बुद्धाचा धम्म आवडत नव्हता, ते बुद्धाच्या धम्माच्या विचाराच्या विरोधातले. सम्राट अशोकाने बुद्ध धम्माचा प्रचार जगामध्ये केला, परंतु स्वतःच्या पत्नीनंच पहिल्यांदा ते बोधिवृक्ष नष्ट करण्याचं काम केलंय, तोडून टाकण्याचं काम केलंय. तिथून विरोधाची सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यानंतर ते विहार सुद्धा नष्ट करण्याचं काम झालेलं आहे. ते मोडकळीस आलेलं होतं. आणि शशांक नावाचा एक राजा होता, त्यांनी तर अतिशय बौद्धांच्या वरती अन्याय अत्याचार केलेले आहे. एवढंच नाही तर तो बोधिवृक्ष पुन्हा जो फुटला बोधिवृक्ष, त्या बोधिवृक्षाला त्यांनी मुळापर्यंत खोदण्याचं काम केलं. म्हणजे तो वृक्षच नष्ट कसा करता येईल आणि पुन्हा तो आहे त्या मुळांना फुटेल म्हणून त्यानं काय केलं, उसाचा रस त्या ठिकाणी शिंपडला आणि त्याला अग्नी दिला, जाळ लावून दिलं. म्हणजे त्या बोधिवृक्षाचं मूळ सुद्धा कसं शिल्लक राहणार नाही, जिथपर्यंत पाणी लागत नाही तिथपर्यंत खोदून मुळा काढल्या, तिथं उसाचा रस शिंपडला, पुन्हा आग लावून दिली त्या शशांक राजाने. एवढंच नाही तर त्यांनी बौद्ध भिक्खूंच्या कत्तली सुद्धा केल्या मोठ्या प्रमाणामध्ये. बौद्ध भिक्खूच्या नाकामध्ये व्यसन घालायचा, तो गाडीला जुंपायचा आणि फटकारे मारायचा. म्हणजे अशा पद्धतीने अतोनात छळ का केला असेल हे सर्व? तर बुद्ध हे पहिल्यांदा विज्ञानवादी, त्यांनी पहिल्यांदा धम्म शोधून काढला आणि बुद्धाने सांगितलं सर्व माणसं सारखी आहेत, कोणी लहान नाही कोणी मोठा नाही. त्यांनी सांगितलं जसं भूक लागल्याच्या नंतर पोटाला अन्नाची गरज आहे, तशी प्रत्येक माणसाला ज्ञानाची गरज आहे. पहिल्यांदा बुद्धांनी सांगितलं. नाहीतर तोपर्यंत काही लोकांना असं वाटत होतं आमचीच मक्तेदारी आहे, शिक्षण आम्हीच घेतलं पाहिजे, आम्हीच शहाणं झालं पाहिजे, आम्हीच चांगलं चांगलं खाल्लं पाहिजे, आम्हीच चांगलं राहिलं पाहिजे, बाकीच्यांना काही अधिकार नाही, कारण का यांचा जन्म फक्त आमची सेवा करण्याच्यासाठी झालेला आहे. अशी मानसिकता ज्या लोकांची होती त्या लोकांनी या गोष्टीला खतपाणी घालण्याचं काम केलं आहे. कोणत्या गोष्टीला? हा बुद्धाचा इतिहास नष्ट करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये त्या लोकांनी केलेलं आहे. तर त्याच्यानंतर जे छोटंसं विहार होतं, तर विक्रमादित्य राजाच्या दरबारामध्ये एक नवरत्नापैकी एक रत्न होतं, त्याचं नाव आहे अमरसिंह.
त्या अमरसिंहाच्या काळामध्ये ते मोठं विहार, आज जे मोठं विहार जवळपास 170-80 फुटाचं विहार आहे, ते विहार त्या अमरसिंहानं निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. तो अमरसिंह कोण होता? जो अमरकोश निर्माण करण्यात आला त्याचा निर्माता म्हणजे तो अमरसिंह. त्यांनी ते विहार निर्माण केलं. आणि त्याच्यानंतर जसं हे बोधिवृक्ष नष्ट करण्याचं काम झालं तसं अनेक विहार सुद्धा नष्ट करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर बख्तियार खिलजीनं जसं मंदिरावर हल्ले केले तसे बौद्ध विहारावर त्यांना ते मंदिरच वाटत होतं, म्हणून त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले करून नष्ट करण्याचं काम बख्तियार खिलजीने केलेलं आहे. त्याच्यानंतर मग ते बोधिवृक्ष नष्ट झालेला होता, तर मगधचा राजा पूर्णवर्मा त्याचं नाव आहे, त्या पूर्णवर्मा राजाने ज्या बोधिवृक्षाची शाखा सम्राट अशोकाने आपणा सर्वांना माहिती आहे आपल्या मुलीच्या हातामध्ये दिली संघमित्राच्या आणि श्रीलंकेला पाठवलं. ती शाखा म्हणजे ती फांदी अनुराधापूर या ठिकाणी श्रीलंकेमध्ये लावलेली होती. तो मोठा वृक्ष आजही तिथं आहे. त्याची एक शाखा, त्याची एक फांदी आणून पुन्हा या पूर्णवर्मा राजाने तिथं बुद्धगयेच्या ठिकाणी लावलेली आहे. ती शाखा सुद्धा तेही पुन्हा नष्ट करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं. आणि ते नष्ट होऊ नये म्हणून त्यानं काय केलं, एक 10 फूट वृक्ष झाल्याच्या नंतर त्याच्या भोवती मोठी भिंत उभी केली त्या पूर्णवर्मा राजाने. पुन्हा हा वृक्ष कुणी नष्ट करू नये म्हणून जवळपास 20-24 फुटाची भिंत त्यांनी त्या वृक्षाच्या सर्व बाजूने बांधलेली होती. आणि मग त्याच्यानंतर गंमत काय झाली, इंग्रज आल्याच्या नंतर हे सर्व नष्ट झालेलं होतं, सर्व पुरावे नष्ट केले गेलेले होते. परंतु मुस्लिम राजवटीमध्ये सर्वात मोठी घटना घडली. कोणती घटना? मुस्लिम राजवटीमध्ये त्यांनी काय केलं, ब्राह्मणांना सोबत घेऊन राज्यकाज चालवण्याचं काम केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे त्या काळामध्ये जहागीरदार, देशपांडे हे सर्व लोक मोठमोठ्या पदावर राहायचे मुस्लिमाच्या राजवटीमध्ये. आणि तसेच एक गिरीमठ तिथं होतं, त्या गिरीमठाला त्या बादशहाने 4 गावं दान दिली. त्याला त्या मठाला जमिनी दान द्यायचे, गावं दान द्यायचे, म्हणजे तिथलं उत्पन्न त्या मठाचं. तर ती 4 गावं दान दिली आणि त्या 4 गावामध्ये बुद्धगया एक होतं. आणि त्या गिरीमठाचा महंत जो होता तो प्रमुख होता. म्हणजे कधी ताब्यात गेलं हे मी सांगायला लागलो. मुस्लिम राजवटीमध्ये त्या महंताच्या ताब्यामध्ये बुद्धगया गेलं आणि तेव्हापासून आजपर्यंत महंतांच्या ताब्यामध्ये आहे. हा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे, हे अलीकडची गोष्ट नाही. आणि मग तिथली नाश, मग त्यांनी काय केलं, तिथं देव बुद्धाच्या मूर्तीला देव करून बसवणं, काय करायचं मग याला दगड मारल्याच्या शिवाय इथून जायचं नाही, दगड मारले की पाप मुक्त होतंय किंवा त्याच्यावर हात घासले की पाप मुक्त होतंय, अशा अपप्रचार करून त्या बुद्धीचं चित्र विचित्र करण्याचं काम, मूर्तीला विकृत करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये झालं. आणि मग गंमत काय झाली, एक अनागारिक धम्मपाल श्रीलंकेचे, त्यांनी पहिल्यांदा भारतामध्ये आले आणि त्यांनी इंग्लंडच्या एका माणसाने पेपरमध्ये लेख लिहिला होता, बुद्धगयेची काय अवस्था आहे, सारनाथची आता काय अवस्था आहे, ते लेख वाचून ते इथं आले. त्यांचं नाव आहे अनागारिक धम्मपाल. आणि त्यांनी पहिल्यांदा 1890 पासून बुद्धगयेचं हे जे मंदिर आहे, हे विहार आहे, ब्राह्मणाच्या ताब्यातून, महंतांच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे आणि तिथं कुठलंच काही कर्मकांड होऊ नये, अंधश्रद्धा तिथल्या काही पाळल्या जाऊ नये, कारण का धम्म हा विज्ञानावर आधारलेला आहे. आणि म्हणून त्यांनी आंदोलन सुरुवात केलं. कुणी? अनागारिक धम्मपालांनी 1890ला सुरुवात केली. सारनाथलाही त्यांनी तिथं विहार उभं केलं, तिथंही त्याची डागडुजी केली. आणि असाही इतिहास आहे, अहिल्याबाई होळकरांनी सुद्धा बुद्धगयाच्या त्या विहाराची डागडुजी केलेली होती. बाबासाहेब सूर्यवंशींनी सुरुवातीला सांगितलं. मग त्या अनागारिक धम्मपाल गांधीजींना सुद्धा भेटलेले होते. गांधीजींची त्यांनी भेट घेतली, पण गांधीजींनी सांगितलं देशाला स्वातंत्र्य मिळाले की आपण तो प्रश्न मिटवून टाकू. पहिल्यांदा काय करायचं, देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं. परंतु देशाला स्वातंत्र्य मिळालं, सर्व झालं, आजपर्यंत तो काही प्रश्न मिटलेला नाही. आणि मग अनागारिक धम्मपालाच्या नंतर भंते सुराई ससाई नागपूरला आजही जिवंत आहेत, त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये देशभरामध्ये आंदोलन केलं होतं. राष्ट्रपतीला भेटलं, प्राईम मिनिस्टरला भेटलं त्या काळातल्या, पण अजूनही तो प्रश्न मिटलेला नाही. उलट 1949ला एक कायदा बनवण्यात आला. त्या कायद्यामध्ये असं केलं की 9 लोकांची कमिटी असेल, त्याच्यामध्ये 4 हिंदू असतील. हिंदू म्हणजे ब्राह्मणच. हिंदू म्हणलं की त्याच्यात कोणी ओबीसी नाही, त्याच्यामध्ये कोणी ST नाही, बाकी कोणी नाही. ते 4 ब्राह्मण असतील आणि 4 बौद्ध असतील आणि एक जो आहे 9वा तो अध्यक्ष असेल. तर तो कोण, तर तो बिहारचा त्या जिल्ह्याचा कलेक्टर असेल बुद्धगया जिल्ह्याचा. आणि कलेक्टर सुद्धा कोण असेल, तो सुद्धा हिंदूच असेल. म्हणजे 5 हिंदू आणि 4 बौद्ध, म्हणजे त्या 4 बौद्धांना सुद्धा त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांनी निवड करत असतात. आणि म्हणून आजपर्यंत ते आंदोलन चिघळत आहे. ठीक आहे, त्यांच्या ताब्यात राहिलं म्हणून फार फार मोठं काही नुकसान नाही, परंतु गंमत काय झाली की त्या ठिकाणी जे जे बुद्धांना मान्य नव्हतं त्या सर्व गोष्टी आजही तिथं घडतात. त्या विहाराच्या प्रांगणामध्ये श्राद्ध दिला जातो, पिंडदान केला जातो ब्राह्मणाच्या हातानं. त्या ठिकाणी काही मूर्तींना हे पांडव आहेत म्हणून सांगितल्या जात आहे, हे 5 पांडव आहेत, म्हणजे विकृती करून. आणि त्याच्याच बाजूला त्याच विहाराच्या जागेमध्ये शिवाची महादेवाची पिंड बसवली, त्याला शिवलिंग बनवलं. हे असं जे स्तूप आहेत चैत्याचे, स्तूपाचा आकार आपल्याला माहिती आहे, त्याचं वरचं काढून टाकायचं, त्याला पिंड बनवायचं. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात विकृतीकरण करण्यात आलंय. म्हणजे बुद्धाचा इतिहास कसा नष्ट झाला. मी स्वतः दिल्लीला, आपणा सर्वांना माहिती आहे बिर्ला मंदिर आहे, बिर्लानी बांधलेलं, त्याच्या बाजूला एक विहार बिर्लानेच बांधलेला आहे आणि त्या विहाराचं सुद्धा उद्घाटन गांधीजीच्या हस्ते झालेलं होतं. तर मी तिथं गेलो, तिथं गेल्याच्या नंतर आमच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली की बाहेरची लोक त्या विहाराला काही दान देतात, मोठमोठ्या वस्तू. तर तिथं जे काही दान येतं त्या सर्व वस्तू त्या बिर्ला मंदिरामध्ये जातात. बघा, म्हणजे बुद्धगया आणि आपल्याला सांगितलं, आता मला वाटतं ताईने कोणीतरी सांगितलं की भारताची ओळख जगामध्ये जी आहे केवळ बुद्ध आणि बाबासाहेबांच्या मुळे आहे. आणि आपला कुणीही जाऊ द्या तिथं, राष्ट्रपती जाऊ द्या, प्राईम मिनिस्टर जाऊ द्या, कुणीही जाऊ द्या, तिथं गेल्याच्या नंतर पहिल्यांदा सांगतात मैं बुद्ध की भूमी से आया हूं, मी बुद्धाच्या देशातून आलो. आणि मग बुद्धाच्या देशामध्ये आल्याच्या नंतर, आलं म्हटल्याच्या नंतर बाहेरच्या देशामध्ये फक्त बुद्धाहूनच भारताला ओळखल्या जातं. आणि मग यांचा सन्मान होतो, सत्कार होतो, त्यांना पाहिजे ते तिथं दिल्या जातं. आणि म्हणून हे लोक तिथं बुद्धाचा म्हणून सांगतात बुद्धाचा देश, आणि इथं आलं की त्याच्या विरोधामध्ये हे काम करत असतात. आणि आता हे आंदोलन का दडपण्याचा प्रयत्न होतोय, का नष्ट करण्याचा प्रयत्न होतोय? गेल्या 12 फेब्रुवारीपासून चालू झालेलं आंदोलन का नष्ट करण्याचा प्रयत्न होतोय? कारण का त्यांची सुद्धा फार मोठी फजिती इंटरनॅशनल लेवलवर होऊ शकते, जागतिक स्तरावरती. इथं येऊन तुम्ही सांगता मैं बुद्ध की भूमी से आया हूं आणि देशामध्ये तुमचं हे सर्व चाललेलं आहे. आणि म्हणून भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली का आंदोलन चालू आहे? भिक्खूची ओळख देशामध्ये आहे, जागतिक स्तरावरती आहे. आणि ज्यावेळेस भिक्खू आंदोलनाला बसतील त्यावेळेस प्रत्येक राष्ट्राला असं वाटेल, अरे ते आपलं आंदोलन चालू आहे, बौद्धांचं आंदोलन चालू आहे. आणि म्हणून आता जगभरामधून आवाज उठायला लागला. परंतु मीडियामध्ये अजूनही आपण, तुम्ही मला वाटतं टीव्हीवर याच्यावर बातम्या ऐकणार नाही, फक्त सोशल मीडियावर बातम्या चालू आहेत. पेपरला मोठ्या प्रमाणामध्ये बातम्या नाहीत तिथल्या आंदोलनाच्या. ते तिथल्या भिक्खूंना एका रात्री उचललं, दुसऱ्या ठिकाणी नेऊन ठेवलं, बिमार आहेत म्हणून. म्हणजे आंदोलन नष्ट कसं करता येईल हा प्रयत्न चालू आहे. कारण का तिथे गेल्याच्या नंतर यांची बदनामी होऊ नये, यांना कुणी न पुन्हा मग विचारणार नाही, आणि म्हणून आंदोलन दडपण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी जे आंदोलन करत आहोत त्याला पाठिंबा म्हणून त्या आंदोलनाला देशभरातमधून आवाज उठवला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आंदोलन हे दडपता येणार नाही, हे आंदोलन दाबल्या जाणार नाही, हे आंदोलन यशस्वी झालं पाहिजे, हे आंदोलन सक्सेस झालं पाहिजे. आणि तिथल्या ज्या मागण्या आहेत ते ब्राह्मणांच्या ताब्यातून, मला सांगा जगामध्ये कुठंतरी आहे का एका धर्माचं मंदिर आहे, विहार आहे, आणि त्याच्यावर दुसऱ्या धर्माचा ताबा आहे? कुठल्या मस्जिदवर दुसऱ्या धर्माचा ताबा आहे? कुठल्या चर्चवर दुसऱ्या धर्माचा ताबा आहे? कुठल्या मंदिरावर दुसऱ्या धर्माचा ताबा आहे? पण केवळ एकमेव हे मंदिर आहे, विहार आहे की जिथं दुसऱ्या धर्माचा ताबा आहे. आणि म्हणून अतिशय ही वाईट गोष्ट आहे, ते जगाच्या लक्षामध्ये यायला लागले. आणि म्हणून आपण सर्वजण गेल्या 3 दिवसापासून या आंदोलनामध्ये सहभागी आहात. आणि असंच आंदोलन हे जरी औपचारिक असलं, मी कालही बोललो की एवढ्यावर जर प्रश्न नाही मिटला, अजून मोठ्या प्रमाणामध्ये देशभरामध्ये उग्र आंदोलन निर्माण होतील आणि त्यावेळेस मात्र या सरकारला मजबुरीनं हा प्रश्न निकाली काढावा लागेल. आणि काही लोक उच्च न्यायालयामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची भाषा करत आहेत, पण त्या कायद्यामध्ये 1949च्या एक गोष्ट घातलेली आहे की ज्या ज्या वेळेस हिंदू आणि बौद्धांच्या मध्ये वाद निर्माण होईल तिथल्या मुख्यमंत्र्यांनी तो प्रश्न निकाली काढला पाहिजे. मागे काही लोक कोर्टामध्ये गेले, पण कोर्टानं सांगितलं त्या कायद्यामध्ये असं लिहिलेलं आहे, तिथल्या त्या लोकप्रतिनिधी ते मिटवलं पाहिजे. आणि म्हणून तिथला सरकार सुद्धा मजबूर झालं पाहिजे हा प्रश्न मिटवण्याच्यासाठी. आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये हे 3 दिवसाचं जर आंदोलन आपण यशस्वी केलेलंच आहे, पण ज्या ज्या वेळेस या विषयावरती आंदोलन उभा टाकेल अजून मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वजण सहभागी होऊया. आणि मी सुद्धा जसं ताईनं सांगितलं, आम्ही सुद्धा आमच्या परिवाराच्या वतीने, मित्रमंडळीच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि आपण सर्वजण पुन्हा जास्तीच्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी होऊया, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.